खुशी बघा, खुशी.
Nine finish, nine finish.
Faheem देख ना, तू भी देख फहीम, एक बार इधर ही देख ना थोडा. चला आता आम्ही पोर्टमध्ये एंटर केलेलो आहे, अमरिया पोर्टला.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आता रात्रीचे वाजले पावणे तीन आणि आम्ही जस्ट चाललो सेलिंगसाठी. दुपारी बारा वाजेपासून जागा आहे मित्रांनो, तर कंटिन्यू मला वाटते सहा वाजेपर्यंत जागायचं, कारण आता तीन वाजता माझा वॉच सुद्धा चालू आहे. जस्ट आम्ही पोर्टच्या बाहेर निघतोय. हे बघा, हा पोर्ट आहे आणि चालले आता सेलिंगला. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मित्रांनो तर सध्या आता दुपारचे वाजलेत एक, म्हणजे उठलो, जेवलोय वगैरे, आता बसतोय, कारण जस्ट नेटवर्क सुद्धा आलाय. कारण आता आम्ही अब्बू मुसाकडे पोहोचलोय, त्याच्यामुळे नेटवर्क आलाय. त्याच्यानंतर एक दोन तासानंतर नेटवर्क सुद्धा जाईल. तर आता नेट यूज करतोय थोडा, नंतर बघू, रेस्ट करायचा प्रयत्न करतो, कारण झोप काय पूर्ण झालेली नाही माझी. नंतर का तीन वाजता पुन्हा वॉच आहे, बघू आता काय होतं ते पुढे. सध्या वारा सुद्धा सुटलाय. ऍक्च्युली अब्बू मुसाकडे आले ना तर वारा तर सुटतोय म्हणजे सुटतोच. बघू शकता तुम्ही. त्या महिला. चला तर मित्रांनो, तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आम्ही रेफर कंटेनर लोड करून चालल्यात. सर्व लोडिंग आहेत, आईस्क्रीम वगैरे आहेत, सर्व ॲपल आईस्क्रीम वगैरे.
मित्रांनो, जस्ट माझा वॉच संपलाय आणि वॉच संपता संपता आम्ही दुबईला सुद्धा आलो हमरिया पोर्टकडे. हे हमरिया पोर्ट आहे इथे समोरच बरोबर आणि दोन ते तीन तासामध्ये I think आम्ही तिथे पोहोचू. तर आता जातोय, फ्रेश होऊन तर फायदा नाही, कारण बर्थिंग करण्यासाठी पुन्हा मग हालत खराब होईल. त्याच्यामुळे जाऊन बसतोय आता, थोडा फक्त रेस्ट करतोय एक दोन तास, त्याच्यानंतर मग पुन्हा यावं लागणार आहे, कारण इंजिनचा तर भरपूर प्रॉब्लेम म्हणजे भरपूर प्रॉब्लेम चालू आहे. तर बघू आता नंतर बेल्ट वगैरे चेंज करत आहेत पूर्ण मेन इंजिनचे, हालत खराब. चला आता काय बघू. मित्रांनो, जस्ट आम्ही हमरिया पोर्टमध्ये एंटर करत आहोत. तर ऍक्च्युली असं आहे की मी लॅशिंग ओपन करत आहे. जे आम्ही हे लॅशिंग केलेले आहेत बेल्ट, ते ओपन करत आहे, कारण दुसरं कोणालाच ओपन करता येत नाही आहेत, फक्त मलाच येत आहेत ना लॅशिंग करता, पण मलाच येत होती, म्हणून माझी पूर्ण वाट लावत आहे. फक्त आता मी ओपन करून करून ठेवत आहे, ते काढत आहे. चला तर टाइमपास हेच काम चालू आहे माझं. नंतर पोर्टवरती जाणार, अस्मिनची शिप भेटल्या पाहिजे आज तरी, कारण तो तर बोलला होता की वीस तारखेपर्यंत आम्ही हमरिया पोर्टला येऊ असं, पण बघू येते का त्याची शिप सुद्धा हमरिया पोर्टला. आजची वीस, आजची तर एकवीस तारीख आहे, बघू काय होतं. चला तर तुम्ही कंटिन्यू राहा मित्रांनो आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या दोघांची सुद्धा ही लास्ट सेलिंग आहे. याच्यानंतर जसे इराणला जातील तसे दोघं पण घरी डायरेक्ट. ह्याची तर मी मागच्याच ब्लॉगमध्ये बोललेला की डेट फिक्स झाला आहे, ह्याची पण फिक्स झाला आहे, दोघं पण जातील. ॲक्च्युली दुबईवरनं जाणार ते, पण दुबईवरनं यांनी कॅन्सल केला. हे बोलतात की आम्ही इराणवरनंच जातील. तर दोघांची खुशी बघा किती आहे ती घरी जाण्याची. हा फहीम चले,
एंड पे बोलेंगे
क्यों क्या हुआ? खुशी बता ना, तेरी खुशी कितनी है घर जाने की? हाँ निकाल इसको, खुशी बघा खुशी.
Nine finish, nine finish.
Faheem देखना, तू भी देख फहीम, एक बार इधर ही देखना थोड़ा. सोहेल मेरे को यार. चला आता आम्ही पोर्टमध्ये एंटर केलेलो आहे हमरिया पोर्टला. चला तर मित्रांनो, आता यार मित्रांनो, दोघं जणांचा साईन ऑफ आहे, त्यांचं बघून सुद्धा आपल्याला सुद्धा वाटतंय की आपले कधी दिवस कंप्लीट होणार सी डेज. त्याच्यानंतर आपण सुद्धा जाणार घरी. कमसे कम मला वाटतं एक महिना तरी माझा अजूनपर्यंत बाकी आहे, कारण मागे पुढे तर होत असत, एक दोन दिवस मागे पुढे होतील. तर बघू आता काय होतं ते. आणि अस्मिनची शिप तर नाही आली, कारण अस्मिनची शिप मोस्ट ऑफ या बाजूला असते आणि त्याची शिप सुद्धा नाही आलाय. तर त्याला आता नेटवर्क आल्यानंतर त्याला मला कॉन्टॅक्ट करावा लागेल की नक्की तू आहे कुठे ते. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आज आम्ही बर्थिंगसाठी दुसऱ्या ठिकाणी चाललो आहोत. बरं आहे, नेटवर्क सुद्धा असतो तिथे. बघू आता काय होते. मित्रांनो, आपल्या आवडत्या जागी आपली बर्थिंग होणार आहे सी स्टार, म्हणजे वायफाय फुल ऑन फुल. इंजिनमध्ये बसल्या बसल्या आता आपण नेट यूज करू शकतो. त्या ठिकाणी बर्थिंग झाल्या म्हणजे भरपूर मजा येणार आहे आता तिथे. सर्वजण खुश असतील कारण तिथे नेटवर्क तर मजबूत असतो एकदम. चला तर बरं झालाय, घरी कॉन्टॅक्ट तरी होईल आपला. मित्रांनो, आता रात्रीचे साडे अकरा वाजल्यात. कार्गो वगैरे अनलोड करून झालाय. हे लॅशिंग केलेले बेल्ट आहेत ते आम्ही सर्व एकत्र करून बघा. आणि हा सोहेल बघा जसं का आपलं मावरं निवडत आहे.
लास्ट सिक्योर गया गया खत्म हो गया.
याच्यानंतर आप तीन चार दिवस नंतर आपल्या ब्लॉगमधून हा गायब होईल मित्रांनो. मग काय टॅक्सी घेणार आहे हा सोहेल? म्यानमार बा टॅक्सी ना?
Taxi coming.
टा
Which which type type taxi coming?
You करा में टॅक्सी है बात गो होम.
Taxi ना B M W है.
बी एम डब्ल्यू. हाँ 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 सोहेल, Ferrari दे औकात के बाहर बात कर रहा है, फरारी लेगा
Ferrari Ferrari Bugatti Bugatti.
अपना ऑटो ले, बात खत्म. चला तर मित्रांनो, मी ब्लॉग तिथे सेंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.